Guys, good evening.
Hi, good evening.
सगळ्यांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.
जय श्रीराम. चला बघूया आता आपण राम मंदिरच्या इथे जाऊन किती गर्दी आहे. तुम्हाला दाखवतो वडाळ्याचं राम मंदिर. थोड्या
ज्याला मिनी अयोध्या म्हणतात असं हे राम मंदिर आहे. खूप जुनं अ, राम मंदिर आहे.
किती वर्षापूर्वीच आहे ते?
त्याच्या तरी एक असेल तीन चारशे वर्षापूर्वीच असेल हे.
चला आपण दाखवूया तुम्हाला तिकडचा नजारा की काय चाललंय, कुठली पूजा आहे, किती गर्दी आहे. भेटू थोड्याच वेळात.
आता र- रथ निघणार आहे तिकडे, तो पण आपण दाखवूया.
चलो भेटू आपण थोड्या वेळात.
चल.
थोडा बघूया, आपण निघालोय, ऑलमोस्ट पोहोचलो. आता तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. निघालाय का? हे बघा, जी एस बी एस
वाघळी लोकांमुळे.
वडाला.
गणेशोत्सव समिती वडाळा.
हा बोला.
तुम्ही बघू शकता पुष्कळ गर्दी आहे. हे आहे रथ.
काढलाच नाही.
पूर्ण बघू शकता जत्रा लागलेली आहे. ऑलमोस्ट खूप गर्दी आहे, खूप क्राऊड आहे. रस्त्याने चालायला जागा नाहीये, गाड्यांना जागा नाहीये. सो रथ आता जस्ट निघालेला आहे. भेटू थोड्याच वेळात, तुम्हाला दाखवतो आपण.
अरे खरंच ना.
आपण मंदिरात जातोय साईबाबांच्या पाया पडायला. बघूया. हे आहे वडाळ्यातलं मंदिर, बघू शकता पाठीमागे तुम्ही. झालं आमचं दर्शन. गोलू हाय कर.
हाय.
सो आता आम्ही निघालो आहे दुसऱ्या ठिकाणी, आम्हाला थोडंसं सामान घ्यायचंय. सो भेटू थोड्याच वेळात. बघू आता थोडीशी शॉपिंग बिपिंग करायची आहे. तू कुठे चालली?
राम मंदिर.
राम मंदिरला. जस्ट आता रथ दा रथ गेला, आम्ही आता दाखवला तर रथ.
शिस्तीत शिस्तीत
सो आता तुला भेटणार नाही.
शिस्तीत नाही.
पुन्हा त्याच रोडला आलो आहे आपण. जातोय आता घरच्या दिशेने. नाही, रिलायन्समध्ये जाऊया, गर्दी आहे पुष्कळ इथे. हा बघा रथ.
मूर्ती असते ना.
आता मठाच्या इथे आलोय, बघू शकता तुम्ही पाठे मठ आहे. दर्शन घेऊया आणि आता आपण आतमध्ये जाऊया.
दादरच्या मठामध्ये आलो आहे. बघू शकता तुम्ही, पाठी साफसफाईचं चालू आहे. आता साफसफाई झाल्याच्या नंतर लगेच दर्शनासाठी खुली होणार रांग. तर आपण लगेच स्वामींचं दर्शन घेऊ आणि भेटू थोड्याच वेळात. आपण रांगेमध्ये जाऊ आपल्या दर्शनासाठी. बघू शकता लाईन.
नाही कळत तुला सांगितलं ना ना याला ट्युशनला जायला सांग.
आता थोडीशी शॉपिंग करूया. ग्रॅव्हिटीमध्ये जात आहे दादरला किती गरम होतंय बघू शकता तुम्ही. मागे तुफान गर्दी आहे. हा,
भरपूर गर्दी आहे आज, रामनवमी पण आहे, सुट्टी आहेत लोकांना आता.
पुष्कळ गर्दी आहे. चला आता आपण जाऊ नक्षत्रमध्ये. मला थोडंफार सामान घ्यायचंय, बघू भेटतं का या ठिकाणी. आता बघू, चला let's see.